नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मासे म्हणजेच मच्छीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. सुरुवातीला आपण मासे धुवून घ्यायचे आहेत. हे चिलापी जातीचे मासे आहेत. मासे हे पाण्यात राहत असल्यामुळे त्यांच्या अंगावर गुळगुळीतपणा असतो, चिकटपणा असतो आणि गाळ वगैरे पाण्यातला लागलेला असतो. त्यामुळं मासे स्वच्छ धुवून घ्यायचे असतात. बरेच लोक मासे खात नाहीत, त्याचं कारण काय आहे की माशांचा खूप दुर्गंधी येते, वास येतो, त्या वासामुळं मासे खात नाहीत. पण मासे आरोग्यासाठी खूप चांगले असतात. त्यामुळं एकच लक्षात ठेवा, मच्छी ही जेवढी स्वच्छ धुवली तेवढीच फायदेशीर आहे. बिलकुल ही मच्छीला असं धुण्यामध्ये दिरंगाई करायची नाही. मच्छीला जास्त वेळ लागतोच, त्यामुळं 4-5 वेळेस जेवढं होईल तेवढं तुम्ही जास्तीत जास्त धुवा. चला आपण मच्छीला धुवून घेऊया. हे बघा, मी जवळपास एवढं मोठं बकेट पाणी घेतलेलं आहे, पण हे सगळं काही बकेट मी पाण्याचं यूज करणार नाही, याच्यामधलं अर्धच पाणी यूज होईल. हा पहिला हँड आहे, सुरुवातीचा हँड एकदम थोडंसं मच्छीचं रक्त वगैरे लागलेलं असतं. मच्छी जेवढी स्वच्छ धुतली तेवढी खायला सुद्धा तेवढीच चवदार लागते. मच्छी जर स्वच्छ धुतली गेली नाही तर होतं काय, मच्छीमधला जो गाळ आहे तो फोडणीच्या वेळेस फोडणी दिल्यानंतर वर वर येऊन स्पष्टरित्या दिसायला लागतोय. हे बघा, मी पहिला हँड धुतलेला आहे. तुम्ही एक लक्षात ठेवा, अजून 2-3 वेळेस याला धुवून घ्यायचं आहे. हा माझा दुसरा हँड आहे. बघा किती स्वच्छ स्वच्छ दिसत आहे, तुम्ही बघू शकता. बघा, तिसरी वेळेसचं धुणं म्हणजे महत्वाचं आहे. मीठ आणि पीठ लावून धुवायचं आहे. मीठ आणि पीठ का लावून धुवायचं याचं कारण आहे, माशा ह्या पाण्यामध्ये राहतात. पाण्यामध्ये राहिल्यामुळं माशाच्या अंगावर जो गुळगुळीतपणा राहतो, जो चिकट गाळ असेल तो गुळगुळीतपणा, तो लाळूक लाळूकपणा जो आहे तो निघून जावा म्हणून माशांना मीठ आणि पीठ लावायचं. हे बघा, अशा पद्धतीने मी मीठ आणि पिठामध्ये चांगल्या पद्धतीने या माशांना घुसळलेलं आहे. या माशा घुसळल्यामुळं आता लाळूकपणा निघून जातो सगळा. आणि आता ह्याला परत एकदा आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून परत एकदा धुवायचं आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता हे अशी स्वच्छ स्वच्छ मासे निघाली पाहिजे. हा जो पीस आहे कशा पद्धतीनं स्वच्छ स्वच्छ झालेला आहे बघा. मीठ पीठ लावल्यानंतर अशी स्वच्छता निघते बघा, तुम्ही मधून सुद्धा बघू शकता. शेवटचा हँड आहे. पाणी किती संपलेलं आहे बघा. एवढ्या पाण्याने स्वच्छ धुतलेले आहेत मासे मी, म्हणजे एवढं पाण्याने धुवायला पाहिजे मासे, एवढे स्वच्छ करायला पाहिजे. हे बघा, आता मासे धुतणं झालेलं आहे. आता ह्या स्वच्छ धुतलेल्या माशांना लिंबू, हळद आणि मीठ लावून आपण 10 मिनिटासाठी ठेवणार आहोत. साधारणतः एवढा एक चमचा, हा एक चमचा मीठ या ठिकाणी मी टाकलेला आहे. थोडीशी हळद सुद्धा या ठिकाणी टाकायची आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हळद, मीठ आणि लिंबू चांगल्या पद्धतीने मिक्स झालेला आहे. आता याला 10 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवूया. याला झाकून ठेवायचं आहे 10 मिनिटासाठी. आता हे 10 मिनिटापर्यंत रेस्ट करेल तोपर्यंत आपण बाकीचा जो मसाला लागणार आहे ते आपण तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, माशाची भाजी बनवण्यासाठी मी एवढं साहित्य घेतलेलं आहे. एक हा मोठ्या आकाराचा हा टोमॅटो आहे. मध्यम आकाराचे 3 ते 4 कांदे घेतलेले आहेत मी. 15 ते 20 पाकळ्या लसूण आहे, कोथिंबीर आहे आणि 1 चमचा ही तीळ आहे आणि हे 2 चमचे साधारणतः खोबर किस आहे आणि ही चिंच आहे, गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. आता या सर्व साहित्यापैकी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर कापून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीनं लांब लांब आकाराचे कांदे कापून घ्यायचे आहेत. आता यानंतर टोमॅटो कापून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो कापून झालेला आहे. आता कांदा, खोबरकीस आणि तीळ तव्यावरती भाजून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर खोबरकीस नसेल तर मोठमोठे खोबराचे जे खाप असतात ते सुद्धा घेऊ शकता तुम्ही. तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे. आता साधारणतः अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. यानंतर पहिल्यांदा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. हे बघा, कांद्याचा कलर बदललेला आहे. मच्छीसाठी अशाच प्रकारे कांदा डीप फ्राय करायचा असतो. हे बघा, कांदा चांगल्या पद्धतीने फ्राय झालेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि प्लेटमध्ये हा कांदा थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. आता याच तव्यावरती खोबरकीस आणि तीळ भाजून घ्यायचा आहे. खोबरकीस भाजायला जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 सेकंदामध्ये भाजला जातो. आता तीळ सुद्धा भाजून घ्यायचा आहे.
आता या सर्व साहित्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. फ्राय केलेले हे साहित्य थंड झालेलं आहे. आता हे जे सर्व साहित्य आहे ते सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आता मसाला काढून घेतलेला आहे. आता आपण फोडणी द्यायची आहे. गॅस चालू करायचा आहे. कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. इथं कढई गरम होईपर्यंत आपण या ठिकाणी पाणी सुद्धा गरम करून घ्यायचं आहे, कारण गरम पाणी टाकल्यामुळं भाजीचा टेस्ट चांगला येतो. कढई गरम झालेली आहे. आपण याच्यामध्ये आता साधारणतः मोठे 3 ते 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला तेल सोडेपर्यंत हलवायचा आहे. आता यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. काळं तिखट 2 चमचे टाकायचं आहे. ते लाल तिखट 1 चमचा टाकायचा आहे. त्याच्यानंतर हा काळा मसाला, मीठ आपण अगोदर टाकलेलं होतं त्यामुळं गरजेनुसारच मीठ टाकायचं आहे, जेवढं तुम्हाला लागेल तेवढंच. आता हा सर्व मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. त्यामध्ये आपण जे भिजत ठेवण्यासाठी चिंचेचं पाणी ठेवलं होतं ते चिंचेचं पाणी या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आता या पाण्याला सुद्धा तशाच पद्धतीने मिक्स करायचं आहे या मसाल्यामध्ये. मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण जी हळद मीठ लावून ठेवलेली मच्छी होती ती मच्छी टाकून घ्यायची आहे. आता या मच्छीला सुद्धा मसाला लागेल अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. चांगल्या पद्धतीने हा मसाला मच्छीला लागू झाला पाहिजे, त्यामुळे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येक पीस कसा या मसाल्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण जे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं ते पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी 1.5 ते 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त पाणी घेऊ शकता. तुम्हाला रस्सा जास्त करायचा आहे का कमी करायचा आहे, माणसं किती आहेत त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे बघा, आता याला 5 ते 10 मिनिट झाकून ठेवायचं आहे. चांगल्या पद्धतीने उकळी यायला सुरुवात झालेला आहे. एकदा आपण चेक करूया. हे बघा, चांगली उकळी या ठिकाणी आलेली आहे.
जास्त हलवायचं नाही, कारण माशांचे पीस जे असतात, मच्छीचे पीस तुटण्याची शक्यता जास्त असते. 5 ते 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण बघूया मच्छी शिजली का नाही ती. हे बघा, चांगली उकळी आलेली आहे. ही मच्छीची भाजी आता शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता. बघितल्यानंतरच समजायला यायला लागलं की ही मच्छीची भाजी आता शिजून तयार आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरमुळे भाजीला चांगला फ्लेवर येतो. आता याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. हे बघा, ही मच्छीची भाजी आता तयार झालेली आहे.